मित्रांनो नमस्कार. निसर्ग सेवा गट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथे निसर्ग सेवा गट पानभोशीच्या वतीने सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत अखंडपणे आजच्या 1293व्या दिवशी आपल्या गावातील शिक्षक आदरणीय संतोष ईश्वररावजी लुंगारे सर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, तसेच नांदेड येथील ज्येष्ठ पत्रकार रवींद्र सिंगजी मोदी आणि राम तरटे रामभाऊ यांना वाढदिवसाच्या निमित्तानं आपण निसर्ग सेवा गटाच्या वतीनं शुभेच्छा देऊन यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण देशी वृक्ष असलेला आणि अनेक वर्ष जगणारा वटवृक्ष रोप लागवड करून शुभेच्छा देणार आहोत. सिद्धेश्वर महादेव मंदिराच्या परिसरामध्ये रोप लागवड करण्यासाठी आपण जात आहोत. अखंड दररोज एक रोप लागवड चळवळीत आजच्या 1293व्या दिवशी वटवृक्षाची रोप लागवड वाढदिवसाच्या निमित्तानं करतोय. निसर्ग सेवा गटाच्या वतीने आपल्या पानभोसी व पानभोसी परिसरातील नागरिकांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण केक वगैरे न कापता, केक, हरे तुरे किंवा फटाक्यांची आतषबाजी न करता आपण एक रोप लागवड करून वाढदिवस साजरा करण्याची एक परंपरा निर्माण करतोय. आणि ही परंपरा आपण मागील 1293 दिवसापासून सातत्यानं आपण या ठिकाणी राबवतोय. त्यामुळेच आपल्या नांदेड जिल्ह्यातून नवे नवे महाराष्ट्रातून विविध ठिकाणाहून आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं रोप लागवड करण्यासाठी आता नागरिक, निसर्गप्रेमी येत आहेत. याचाच भाग म्हणून आपण आज नांदेड येथील ज्येष्ठ पत्रकार असलेले माननीय रवींद्रसिंगजी मोदी आणि रामभाऊजी तरटे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या सिद्धेश्वर महादेव मंदिर माळावर आजचे वाढदिवस असलेले गुरुजी संतोषजी ईश्वरराव लुंगारे हे तीन व्यक्ती महोदयांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे अत्यंत सुंदर असलेले आणि प्रचंड वाढ असलेले आणि यावर एका झाडावरती ऑक्सिजन पार्क म्हणून निर्माण होऊ शकेल अशी शक्ती असलेले हे वटवृक्षाचे रोप आपल्या त्यांनी स्वतः या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी येऊन लागवड करत आहेत. तरी यांच्यापासून आपण सर्वांनी प्रेरणा घेऊन आपण सुद्धा सर्वांनी वाढदिवसाच्या निमित्तानं इतर काही खर्च न करता आपण वाढदिवसाच्या निमित्तानं बहुउपयोगी आणि समाजोपयोगी राष्ट्रीय कार्य असलेले हे वाढदिवसाच्या निमित्तानं स्वतः रोपांना असं आळे तयार करून पाण्याचे, नैसर्गिक पाण्याचा तिथं साठवण व्हावी यासाठी ते रोपांच्या भोवती आळे तयार करत आहेत, चर खोदून आळे तयार करत आहेत. panbhosi गावचे विद्यार्थीप्रिय शिक्षक आदरणीय लुंगारे सर तसेच रवींद्र सिंगजी मोदी आणि रामभाऊ तरटे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी वटवृक्षाचं रोप लागवड केलेलं आहे आणि त्यास आळ्यासुद्धा पावसाचं पाणी रोखण्यासाठी केलेलं आहे आणि त्यांना निसर्ग सेवा गटातर्फे खूप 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 शुभेच्छा वाढदिवसाच्या निमित्ताने. आदरणीय संतोषजी लुंगारे गुरुजी या ठिकाणी रोपास पाणी घालून रोप लागवड करत आहेत. हर हर भारत माता की माझे गाव हरित गाव, माझे गाव हरित गाव, माझे गाव माझा देश
महादेव, जय. सुंदर गाव, सुंदर गाव, हरित गाव, हरित देश,
एक पेड माँ के नाम, एक पेड ओके.
माँ के नाम.
वाढदिवसाच्या निमित्तानं आपण यांना निसर्ग सेवा गटाकडून खूप खूप शुभेच्छा देतोय.
मी आभारी आहे श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर panbhosi तालुका कंधार येथील सेवारत निसर्ग सेवा गट panbhosi तालुका कंधार या संस्थेचा. या संस्थेतर्फे फारच सातत्य उपक्रम सुरू आहे की ज्यांचा वाढदिवस साजरा होतो त्यांच्या नावाने एक रोपटं लावण्यात येतं. तर आज मी आभारी आहे, कारण माझ्या वाढदिवसानिमित्त संस्थेतर्फे एक रोपटं लावलं आणि त्याची माहिती माझ्यापर्यंत पोहोचली. मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आजपर्यंत 1293 रोपटे तुम्ही लावलेले आहात आणि यापुढे जेव्हा नवीन रोपटे लावाल तुम्ही किंवा काही वेगळा उपक्रम असेल तर त्यावेळी निश्चितच मी तुमच्यासोबत असेल आणि तुमच्या उपक्रमाला मी सहकार्य करतो. हा निसर्ग वाचवण्याचा खूप चांगला प्रयत्न आहे, त्यामुळे खूपच आनंद झाला आहे. आणि आज वाढदिवस साजरा करताना हे उपक्रम माझ्या नावाचा एक रोपटा आहे म्हणून एक खूप मोठा समाधान आहे मला आणि मी सुद्धा निसर्गाचा देणदार आहे, त्यामुळे आपल्या उपक्रमाची मी खूपच कदर करतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज दिनांक 15 जुलै, वार मंगळवार, आज माझा वाढदिवस. मी संतोष लुंगारे या निमित्तानं निसर्ग सेवा गटाच्या माध्यमातून मला झाड लावण्याचा योग आलेला आहे.
निसर्ग सेवा गटाचा 1293 हा वाढदिवस, हे झाड लावण्याचा दिवस हा माझ्यासाठी भाग्यकारक आहे. कारण तुका बऱ्याच सेवकांनी आणि संतांनी सांगितलेलं आहे, त्यातल्या त्यात तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. याचं औचित्य साधून मला असं वाटलं की आज आपल्या वाढदिवसानिमित्त निसर्ग सेवा मंडळाच्या गटाकडून आपण एक झाड लावावं. त्यामध्ये माननीय आमच्या गावचे भूमिपुत्र वनरक्षक shivsambh ghodke sir यांनी माझ्यासाठी एक खास करून पिंपळाच्या झाडाचं वटवृक्ष घेऊन आले आणि त्यांचा मी आभारी आहे आणि ऋणी पण आहे की त्यांनी 100 वर्ष टिकणारं आणि पर्यावरणपूरक ऑक्सिजन स्नेही वृक्ष वटवृक्ष लावण्याचा मला मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.